ए डिंकी चिकी डिंकी चिकी डंक टका डंक टका.
अरे बाबा, याला काय झालं नाचायला? काहून नाचू लागला हे? जाऊन विचारतो बरं पटकन. काय झालं रे काया तोंडाच्या चकण्या डोळ्याच्या, कायले नाचू लागला एवढा? ढिंकी चिकी ढिंकी चिकी करू करू काय झालं सांगतं खरी मले, मी पण नाचतो तुझ्यासोबत मग.
अबे नागरासारख्या दाताच्या, माझ्या आईले उद्या लाडक्या बहिणीचे पैसे भेटणार आहे ना, म्हणून मी एवढ्या जोरजोरात नाचू लागलो. तुले तुझ्या आईले भेटणार आहे का पैसे?
अबे तुझी आई का एकटीच लाडकी बहीण आहे का? माझी आई पण लाडकी बहीण आहे. माझ्या आईले पण पैसे भेटते ना उद्या, मग मी नाचतो तुझ्यासोबत, दोघंही नाचू. मला काहून नाही सांगितलं तर पहिले? मग आपण दोघं सोबतच नाचत होतो ना.
अबे नागरासारख्या दाताच्या, मला तर समजलं तुझ्या आईले लय दिवसाचे पैसे नाही भेटले म्हणून, चार पाच महिने झाले पैसे नाही भेटले म्हणून. तू तर काही फेकून राहिला आता.
का बे, तुला कोणी सांगितलं माझ्या आईले चार पाच महिने झाले पैसे नाही भेटले म्हणून? भोकण्या डोळ्याच्या, तुला माहित आहे का पैसे भेटले का नाही? तुझ्या आईले पैसे भेटले तर तुला काय देते बे तुझी आई पैसे?
एका बुक्कीनं नागरासारखे दात आहे पाडूनच टाकीन. माझी आईन तुझ्या आई सोबतच गेलते ना बे पैसे काढाले. माझी आईच तर सांगे तुझ्या आईले चार पाच महिन्याचे पैसे नाही भेटले म्हणून, आणि माझी आई मला देते ना आता दिवाळी आली ना, फटाके घ्यायला पाचशे रुपये देतो म्हणे मला.
अबे माझी आई तशीच सांगत फिरते सगळ्याले पैसे नाही भेटले पैसे नाही भेटले म्हणून. तुला माहित आहे का? मला माहित आहे, माझी आई बहीण ते मला माहित आहे पैसे भेटते का नाही भेटत ते.
अबे जाऊ दे ना तिकडे, आपल्या दोघांच्या आईले भेटो का नाही भेटो पैसे, पण आपण दोघं कायले भांडणं करून राहिलो बे? कायले भांडतो तू मायासोबत? मस्त नाचू लागलो होतो मी, आला माया मधात आग लावाले.
तुला काय वाटतं बे, मी आग लाव्या हो का? सगळ्या गावात मला म्हणते चांगलं पोरग आहे चांगलं पोरग आहे, तूच तर आहे बे आग लाव्या.
बरं जाऊ दे, लढू नको. माझ्या आईनं पैसे दिल्यावर मी तुला त्याच्यातले फटाके देतो थोडेसे, लढू नको, जाऊ दे.
देजो बरं जराशे फटाके मला, आपण दोघं जण संग संग फोडू मग फटाके, लय मजा येईल पाय.
हा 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 काही नाही, आपण दोघं जण संग संग फोडायचे नाही फटाके. मी तुला थोडेसे देतो, तू तुये फोड, मी माये फोडतो, नाही तर सबनच लुबाडून घेशील का तू तर माये. तू तर लुचाट आहे एक नंबरचा, साऱ्या गावाला माहित आहे.
हे पाय बाबू, जास्त येलू नको, तू जास्त बोलू लागला आता एका भुक्कीनं ते नाकच फोडीन, सांगून ठेवत आहो तुले.
अबे नाक फोडाच्या गोष्टी कायले करतो बे? मी येतो, जर माये नाक फोडलं तर मी सोडीन का तुले? तू काही माया सोबती नाही आता. मी माया आईले तुझे नाव सांगतो, माया आईले तुझ्या घरी भांडायला घेऊन येतो बाबून. फटाके बिटाके तर काही देत नाही मी तुले, आता सांगून ठेवून राहिलो तुले.
अबे अबे अबे, मी आता मजाक केली तुझ्यासोबत, मी तर तुझ्या चांगला दोस्त हो ना, असा करतो का तू माझ्यासोबत? अबे तुझ्या आईले नको सांगू ना, मी आता गंमत केली बे तुझ्यासोबत.
काही नाही काही नाही भाऊ, तू काही माया दोस्त गिस्त नाही आता. तो मला एवढ्या जोरात मारलं ना, मी संध्याकाळी माया आईले घेऊन येतो तुझ्या घरी भांडाले, आणि फटाके द्यायची तर दूरचीच गोष्ट राहिली, तुझ्या ढुंगणातच फटाका फोडतो उद्या.
अबे नाही ना नाही ना, गंमत केली ना मी तुझ्यासोबत, गमती गमतीत लागलेले का तुले? मी आता गंमत केली तुझ्यासोबत.
तू थांब आता इथंच, माया आईलेच बोलावून आणतो बाबू मी. तो एवढ्या जोरानं मला मारलं ना माया नाकावर. थांब आता माई, तू इथंच राह, माया आईले सांगतो मी, माया आईले घेऊन येतो तुझ्यापाशी.